सुरू करा.
प्रस्तावित करू.
करा ना.
हो, आता फॅन बंद करा. आता कोणी मध्ये बोलू नका, मोबाईल सायलेंट करा.
कदम सर.
आज नाही.
TV नाही ते आता घेतलं आता.
जमतं का असं मागं पुढं? सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो. अगदी कमी वेळेमध्ये अचानक पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजित करताना केलेला असताना देखील आपण एवढे मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आभार मानतो. वेळोवेळी मला सर्व पत्रकार बांधवांनी गेले 20-25 वर्ष झाला अतिशय मदत केली. आज पत्रकार परिषद घेण्याचा निर्णय किंवा जो उद्देश आहे, स्वर्गीयवासी विनायकरावजी मेटे साहेब यांचे बंधू रामहरी भैया मेटे यांनी जो निर्णय घेतला, छत्रपती संभाजीराजे महाराज यांच्या उमेदवाराला या निवडणुकीसाठी विधानसभेच्या जाहीर पाठिंबा आणि तन मन धनाने सर्व ताकदीनिशी सोबत राहायचा जो निर्णय घेतला, या निर्णयाचं मी देखील मनापासून रामहरी भैया मेटे यांचं स्वागत करतो. राजकीय चळवळीमध्ये गेली विनायकराव मेटे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी कधीही कुठल्या स्टेजवर गेले नाही किंवा राजकीय महत्वाकांक्षा बाळगली नाही. एकमेव महत्वाकांक्षा म्हणजे माझे बंधू विनायकराव मेटे साहेब यांचं राजकीय अस्तित्व वाढलं पाहिजे, शिवसंग्राम पक्ष वाढला पाहिजे आणि कार्यकर्त्याला बळ शिवसंग्रामचे मिळालं पाहिजे. एवढंच काम त्यांनी त्यांच्या मेटे साहेबांच्या हयातीत केलं. आणि आज ज्यावेळेस मला संभाजीराजेंचा फोन आला की तुम्ही रामहरी भैयांची तातडीनं भेट घ्या. तसं तर माझे आणि त्यांचे मित्रत्व होतं, संबंध होतेच. मी त्यांना अगोदर भेटलो पण होतो की मला मदत करा म्हणून. परंतु त्यांची ज्यावेळेस मी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस त्यांनी मला एकच सांगितलं की मी आत्ताच कुठलाही राजकीय निर्णय घेणार नाही. तुम्ही तीन उमेदवार आहात, मी तुमच्या तिन्ही उमेदवाराचा मी सर्वे करील, थोडंसं माहिती घेईल आणि या तीन उमेदवारापैकी जो उमेदवार क्षीरसागरांना राजकीय पराभव करील किंवा समाज त्यांच्या पाठीशी किंवा इतर कार्यकर्ते, सर्व समाज घटकाचे कार्यकर्ते ज्या उमेदवाराच्या जास्त पाठीशी राहतील मी त्यांचं समर्थन करणार आहे, हे मला त्यांनी पहिल्या भेटीमध्ये सांगितलं. तर त्यांची आणि संभाजीराजेची चर्चा झाली, बैठक देखील झाली आणि त्यांनी देखील संभाजीराजेंना अगोदर तेच सांगितलं होतं सुरुवातीला की मला थोडासा वेळ द्या, जो उमेदवार स्पर्धेमध्ये असेल, जो उमेदवार क्षीरसागरांना पराभूत करू शकत असेल मी त्याच उमेदवाराला पाठिंबा देणार, हे आमचं सर्व कार्यकर्त्याचं ठरलेलं आहे. आणि त्यांनी काल निर्णय घेतला मला पाठिंबा देण्याचा. आणि पहिला म्हणजे मी व्यक्ती बघितला आहे की मला त्यांनी 1,01,000 रुपये नगदी देऊन पाठिंबा दिला. राजकारणामध्ये लोक पैसे घेतात, पाठिंब्याचे पैसे घेतात, काम करण्याचे पैसे घेतात, परंतु या व्यक्तीने मला 1,01,000 रुपयाची मदत करून एक मराठा समाजाच्या चळवळीमध्ये छत्रपती संभाजीराजे यांचं मोठं योगदान आहे. विनायकराव मेटे साहेब आणि छत्रपती संभाजीराजे यांचे घनिष्ठ बंधूप्रमाणे संबंध आहेत. आणि आज छत्रपती संभाजीराजेंना बीड जिल्ह्यातून, बीड मतदारसंघातून, महाराष्ट्रातून पहिला आमदार आम्हाला द्यायचा आहे. छत्रपतीच्या गादीचा मान हा बीड जिल्हा ठेवणार आहे. छत्रपतीला मानणारा हा बीड जिल्हा आहे. त्यांनी सांगितलं ज्या पद्धतीने या जिल्ह्याने मनोजदादा जरांगे पाटलांना साथ दिली त्याच पद्धतीने आम्ही या मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीराजेंना देखील तेवढ्याच पद्धतीचे आम्ही साथ देणार आहोत. अतिशय त्यांनी योग्य निर्णय घेतला, त्यांच्या निर्णयामुळे मला बळ मिळालं. त्यांचे अनेक कार्यकर्ते घाटावर भरपूर आहेत. त्यांनी काल एक मिटिंग घेतली, त्या मिटिंगला कमीत कमी त्यांचे 200-250 प्रमुख पदाधिकारी होते. आम्ही गोपनीय मिटिंग घेतली, प्रत्येक गावनिहाय कार्यकर्ते होते. म्हणजे एक अतिशय मेटे साहेबाला मानणारा वर्ग त्यांच्यासोबत आमची काल एक ठिकाणी गोपनीय मिटिंग देखील झाली आणि त्या मिटिंगमध्ये प्रत्येक गावनिहाय, शहरात वार्डनिहाय त्यांनी त्यांची कार्यकर्त्याची टीम ही माझ्या पाठीशी उभा केली. या सगळ्या अनुषंगाने एवढा मोठा निर्णय आपल्या माध्यमातून जनतेसमोर, मतदारासमोर जाणं हे गरजेचं आहे. त्यामुळे मी आपल्या या सर्व मीडिया बांधवाच्या माध्यमातून आज आम्ही पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन केलं आणि आता निवडणुकीला फार कमी दिवस राहिलेत. आज 14 तारीख आहे, मला वाटतं 19 18 तारखेला संध्याकाळी प्रचार संपतोय, 19ला बूथनिहाय याद्या दिवसभर जातील, 20 तारखेला मतदान होईल. म्हणजे आता प्रचाराचे दिवस मला वाटतं एक 5 दिवस राहिले, 14, 15, 16, 17 आणि 18. म्हणजे अवघ्या काही दिवसावर, अवघ्या काही तासावर निवडणुकीची प्रक्रिया येऊन ठेपली. आणि अशा पद्धतीमध्ये मला जो त्यांनी पाठिंबा देऊन जे माझं बळ वाढवलं त्याबद्दल मी व माझा सर्व परिवार या मेटे परिवाराचा ऋणी राहील. यानंतर त्यांनी राजकीय त्यांची कुठली जरी भूमिका असली तर हमारी भैयाच्या मेटेच्या पाठीशी खांडे कुटुंबीय कधीशी पूर्ण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहू. कारण की त्यांनी जी आज मोलाची मदत केली, आर्थिक मध्ये मदत करून देखील आणि राजकीय मताची देखील मदत करत असताना हे उपकार आम्ही कधीही विसरू शकणार नाही. राजाने देखील त्यांचं कौतुक केलं की राजकारणामध्ये मी असा कधी माणूस बघितला नाही, तर राजकारणामध्ये फार एखादी व्यक्ती काय असतं तर आधी डिमांड करते, नंतरच मग पाठिंबा देते. पण या व्यक्तीने सांगितलं छत्रपती संभाजीराजेंना, राजे तुम्ही छत्रपतीचे वंशज आहात, आम्हाला तुम्हाला साथ द्यायची, आम्ही आमचे 2-5 लाख रुपये आम्ही कुठे असे आमचे खर्च नाही जाते, आम्ही तुमच्या उमेदवाराला मदत केली, एक आम्ही छत्रपती म्हणून आम्हाला एक त्या गोष्टीचा आनंद राहील. आणि त्यामुळे आता नाहीतर त्यांनी एवढं मोठं मन केलंय, नाहीतर एखाद्या मग पाठिंबा दिल्यानंतर आम्ही पत्रक बी काढू शकलो असतो, पण त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा जो केलाय हा जनतेसमोर जाणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्यांच्याच कुटुंबातल्या मेटे साहेबांच्या पत्नी देखील उमेदवार आहेत, तर मी भैयाला ते पण विचारलं किंवा असं आहे, तर ते म्हणले तो आमचा कौटुंबिक विषय आहे. मी त्यांना तेही बोललो की कौटुंबिक विषय हा कौटुंबिक ठेवा, राजकीय विषय हा राजकीय ठेवा. कुठल्याही कौटुंबिक विषयामध्ये कुठल्याही प्रकारच्या आम्ही कुठल्याही ताईवर करणार टीका टिप्पणी करणार ना, त्याचं राजकारण करणार ना भांडवल करणार. शेवटी राजकारण हा प्रत्येकाचा पिंड असतो. आम्हाला खालच्या पातळीवर जाऊन कुठलंही राजकारण करायचं नाही. त्यांचे कौटुंबिक काही विषय असतील ते त्यांचे कौटुंबिक होतील, ते आम्हाला राजकारणात आणायचे देखील नाही. परंतु अशा पद्धतीनं त्यांनी तोच निर्णय घेतला किंवा आम्हाला हे मेटेताईला साथ देण्यापेक्षा किंवा अजून इतर एखाद्या पक्षाला साथ देण्यापेक्षा आम्हाला प्राधान्य क्षीरसागरला हरवणं हे आहे. मेटे साहेबांनी आयुष्यभर क्षीरसागरच्या विरोधामध्ये काम केलं, त्यांचे स्वप्न होते क्षीरसागर कुटुंब हे राजकीय राजकारणापासून या बीड मतदारसंघातून हद्दपार करायचं. त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही हा घेतला निर्णय आहे. व्यक्तिगत कोणालाही विरोध किंवा टार्गेट करण्यासाठी हा माझा निर्णय नसून क्षीरसागर कुटुंबाला पराभूत करण्यासाठी हा मी घेतलेला निर्णय आहे. अशा पद्धतीची आमची सविस्तर चर्चा झाली. त्यामुळे आपल्या माध्यमातून बीड मतदारसंघातल्या जनतेला, नागरिकांना, मतदारांना एक प्रकारचं या बाबतीत माहिती मिळावी म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद बोलवली. एवढंच या प्रसंगी मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व तर सर्व बोललो होतो. आता काय फक्त प्रश्नच विचारायचे समोर उत्तर द्यायचं राहिलं.
आता जे तुम्ही बोलला ते विषय
बरं.
बोला बोला की तुमचं म्हणणं म्हणणं.
लाईव्ह चालू आहे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी धन्यवाद देतो की आपण या पत्रकार परिषदेला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचे कारण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जय शिवसंग्राम संघटना ही बीडमध्ये किंवा इतर ठिकाणी कुणासोबत राहील याची बऱ्याच दिवसापासून चर्चा आणि उत्सुकता होती. परंतु मी एक 7, 8, 9, 10 दिवस होत आले आता शांतपणे ऑब्झर्व करत होतो. बीडचं वातावरण काय आहे, कुठल्या दिशेने चाललंय, कोण पुढं चाललाय, कोण मागं राहिलाय, याचं मी विश्लेषण करत असताना हे जे 5 उमेदवार आहेत प्रामुख्याने, याच्यापैकी कारण का तिकडं क्षीरसागरांकडे जाण्याचा तो विषयच आमचा नव्हता, कारण का पूर्वीपासूनच त्यांचा आणि आमचं कधी हे झालेलं नाही, पटलेलं नाही, जुळलेलं नाही किंवा राजकारणात कधी सोबत गेलेलो नाही. राहिले 3, 2 अपक्ष आणि स्वराज्य पक्षाचे कुंडलिक बापू, या तिघांमध्ये जेव्हा मी हे केलं, विश्लेषण त्यांचं केलं, कुंडलिक बापू मला थोडे सरस वाटले. प्रचार यंत्रणा असेल, त्यांची भूतन्यायी सगळ्या गोष्टी म्हणजे नियोजन असेल, त्या सगळ्या, आणि प्रामुख्याने हे सर्व असताना छत्रपती संभाजी महाराजांचा स्वतः माझ्या 2 बैठका झाल्या. याच्यापूर्वी बी, हे तर मी पेंटिंग ठेवलं होतं बीडचं आपल्या, परंतु याच्या आधी 2 मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगामध्ये माझे जय शिवसंग्राम संघटनेचे स्वराज्य पक्षाकडून ही दोन उमेदवार सध्या लढतायत जय शिवसंग्रामचे. एक येवला आपलं सॉरी वरसावा आणि अहमदनगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूरचा मतदारसंघ तो. असे दोन उमेदवार मी दिलेले आहेत त्यांच्या स्वराज्य पक्षाला. तर ती एक आमचं विचारविनिमय चाललेला होता, त्याच्यामुळे मिटिंगा वगैरे होत्या. आणि तेच अनुषंगाने मग महाराज पण म्हणले, तुम्ही जिथं जिथं आमचे फाईट आहे चांगल्या पद्धतीने तिथं तुम्ही मदत करावी. आणि त्याच धागा पकडून मग कुंडलिक बापूचे माझी एक मिटिंग झाली, पण त्यांना सुद्धा मी सांगितलं होतं की बाबा मी आताच निर्णय काही घेणार नाही, मला थोडा वेळ द्या. आणि ते वेळ दिलेला असताना मग शेवटी पर्याय म्हणून मला जी दिसली परिस्थिती त्या अनुषंगाने मी कुंडलिक बापूला आज जय शिवसंग्राम संघटनेचा ही पाठिंबा देत आहे.
जी मदत केली ती निवडणुकाचा फायदा.
मी काय तोंडाने सांगू, तुम्ही सांगितले.
हा, दुसरा विषय, आता दीपक भाई केदार यांची पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे मोठं चळवळ आहे. त्यांचा स्वतःचा त्यांचे जिल्हाध्यक्ष दोन मिनिटं ते पण आपल्याला बोलतील, आज ते मला पाठिंबा देत आहे, तर तुम्ही मनोगत व्यक्त करा. सगळं तुमच्या पक्षात.
आज बीड शहरामध्ये तिसऱ्या आघाडीचे महापरिवर्तन शक्तीचे अधिकृत उमेदवार आदरणीय छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा जो पक्ष आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, याचे अधिकृत उमेदवार कुंडलिकजी खांडे बापू यांना कालच आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार यांनी भेट घेतली, चर्चा केली आणि महाराष्ट्राच्या अनुषंगाने जो तिसऱ्या आघाडीमध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना सामील आहे त्याच अनुषंगाने मी या ठिकाणी जरी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा पुरस्कृत उमेदवार असलो तरी सुद्धा मी पक्षाच्या नेत्याच्या आणि प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊ शकत नाही. मला जो आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे मी काम करणार संघटनेच्या वतीने तयार असतो. त्याच अनुषंगाने मी ऑल इंडिया पॅन्थर सेना पुरस्कृत उमेदवार बीड जिल्हा, मी अपक्ष उमेदवार आहे. माझा पाठिंबा छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कुंडलिकजी बापू खांडे यांना माझा बीड विधानसभा मतदारसंघ 230 मध्ये जाहीर पाठिंबा आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय.
येस,
तुम्ही बीड विधानसभेचे उमेदवार का? तुम्ही साहेब, साहेब ऐका, नाही नाही नाही, तुम्ही तीन उमेदवार जे असे पाहिले की ज्याच्यात तुम्हाला कुंडलिक खांडे हे सरस दिसले, त्या दोघांमध्ये असा काय कमीपणा दिसला की तुम्ही यांना त्यांना नाकारलं?
हे चहा पाणी सांगा लोक. दमन
मी त्यांचा कमीपणा काढलाच ना, मी त्यांचं बघितलं फक्त किती काम जोरात चालू आहे
हो, पण तेव्हा तुम्ही जेव्हा हे सरस निघतात तेव्हा ते दोघं कमीच असतात, स्पष्ट आहे.
सर्वे असतो तो, तो का सांगायचा असतो, तो सर्वे असतो, तो का सांगायचा असतो कोणाचं कुठं काय कमी काय.
ते तुम्ही समजून घ्यायचं. आम्हाला त्यांचं काम
तुम्ही बोलता त्यांना बोलता ना.
बोलतो ना, ते बोलतो
अरे आता आम्हाला पाठिंबा दिला ना, आम्हाला पाठिंबा द्यावा लागेल.
तुमची बैठक झाली.
कुंडलिक खांडे मॅनेज उमेदवार आहेत असा आरोप होतोय, तुमचं मत काय आहे?
जे कोणी म्हणतात त्यांनी गडावर यावा आणि गडाच्या ह्याच्यावर हात ठेवा, कोण कोणते उमेदवार मॅनेजर. होय, ज्यांनी सुपाऱ्या घेतल्यात त्यांनी बोलूच नाही ना. माझी भूमिका स्पष्ट होती, मी प्रेस घेऊन सांगितलं होतं, दादाचा उमेदवार दिला तर मी माघार आहे, नाही दिला तर मी लढणार आहे. माझी भूमिका अगोदरच स्पष्ट होती. चलो धन्यवाद, thank you. चहा पाणी करा, बंद करा लाईव्ह. हा हा लाईव्ह करा, करू नका, लाईव्ह चालू असेल.
नाही, आणखी काय
नाही, त्यांना बोला म्हणलं मला.
बोलणार का आमच्या विचारायला?
रूम मध्ये बसलो.
नाही नाही नाही, ते स्पष्ट.